सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सर्वात मोठी अपडेट, एक महत्वाची माहिती आली समोर. आता आरोपींच्या गळाभोवती फास अजूनच आवळणार. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दोन महिन्यापूर्वी बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणामध्ये जवळपास आठ आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. परंतु आरोपी ताब्यात असताना सुद्धा काही महत्वाची माहिती समोर येणं गरजेचं होतं आणि यापैकीच एक महत्वाची माहिती म्हणजे मोबाईलचा डेटा. हा डेटा आतापर्यंत रिकव्हर करण्यात आलेला नव्हता, परंतु आता पोलिसांना आणि सीआयडीला या बाबतीमध्ये मोठं यश मिळालेलं आहे. आरोपी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्या मोबाईलचा डेटा रिकव्हर झालेला आहे आणि या बाबतीतली माहिती स्वतः संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिली आहे. ते बोलले, या बाबतीत मी सीआयडीच्या अधिकाऱ्यांशी भेटलो आहे. त्यांना विचारलं असता त्यांना सांगितलं की डेटा रिकव्हर झालेला आहे, परंतु काही गोष्टी गोपनीय असल्यामुळे ते सांगू शकत नाही. आपण सुद्धा त्यांना सहकार्य करणार आहोत. पण आता हा डेटा रिकव्हर झाल्यामुळे तपासाला वेग मिळण्याची शक्यता आहे. तसंच आरोपींचे लागेबंद आणि त्यांचे धागेदोरे सापडणार आहे. त्यामुळे या प्रकरणामधील सगळ्या आरोपींसाठी धोक्याची घंटा आहे. एवढंच नव्हे तर या मोबाईलच्या डेटामधून अजून कोणी लोक सामील आहेत का हे सुद्धा समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सर्वात मोठी अपडेट आता मानली जात आहे. परंतु अजून सुद्धा मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. याला शोधण्याचं काम सीआयडी आणि पोलिसांचे पथक करत आहे. पण आता मोबाईल डेटाच्या आधारे त्याचा शोध लागण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे अत्यंत महत्वाची घडामोड आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.